काय घोषणा बिषणा आहेत का? काय निवेदन दिलं, काय मागणी?
या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत की तुळजापूर तालुक्यामध्ये गेल्या 25 ते 30 दिवसामध्ये या ठिकाणी मुसळधार पाऊस जाऊन जी अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि जे पंचनामे झालेले आहेत त्यामध्ये त्या ठिकाणी त्या पंचनाम्यामध्ये त्यांची जी निकष होते त्या निकषाच्या कितीतर सरासरी पटीनं पाऊस त्या ठिकाणी जास्त झाल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 1 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला देण्यात यावेत आणि तेही सरसकट आणि तातडीनं देण्यात यावेत अशी मागणी या निवेदनातून आम्ही शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं निवेदनाद्वारे आत्ता या ठिकाणी कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित नव्हते, ते काय मुंबईच्या कामानिमित्त गेल्यामुळं आम्ही RDC madam यांच्याकडं आज निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. आणि जर समजा शासनानं हा जर निर्णय तात्काळ नाही घेतला आणि शेतकऱ्याला जर मदत नाही केली तर 25 तारखेला त्या ठिकाणी नळदुर्ग या ST स्टँडच्या समोर संविधान चौकामध्ये आम्ही समस्त शेतकरी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे.